आपण शेतकरी असाल किंवा नवीन उद्योजक, आपल्याला शेती आधारित उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण मनात अनेक प्रश्न आहेत. व्यवसाय कुठून सुरू करायचा, भांडवल कसं उभारायचं, विविध शासकीय योजनांचे लाभ कसे घ्यायचे, ब्रँडिंग, मार्केटिंग आणि व्यवसायाचं प्लॅनिंग कशा पद्धतीने करायचं, या सगळ्या गोष्टी कुणाकडून शिकायचा? तर याचं उत्तर आहे कृषी उद्योजकता या एक दिवसीय कार्यशाळेत. AfacereSolutions private limited घेऊन येत आहे एक दिवसीय कार्यशाळा, कृषी उद्योजकतेची कार्यशाळा. या एक दिवसीय कार्यशाळेअंतर्गत आपल्याला कृषी उद्योजकता शिकायला मिळणार आहे. कृषी उद्योजकतेतील नवीन संधी काय आहेत, तरुणांनी कृषी उद्योजकतेकडे का वळलं पाहिजे, व्यवसायाचा दृष्टिकोन, उद्योजकीय मानसिकता कशा पद्धतीने विकसित करायची, योग्य व्यवसायाची निवड कशी करायची, मार्केटिंग, ग्राहकांचा अभ्यास आणि संभाव्य बाजारपेठेचा शोध कशा पद्धतीने घ्यायचा, आपल्या मालाची विक्री कशी करायची, शेतमालाच्या मूल्य साखळीपासून ब्रँडिंग पर्यंत, विविध शासकीय योजनांपासून बँकेतून कर्ज कसं मिळवायचं, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला या एक दिवसीय कार्यशाळेअंतर्गत मिळणार आहे. या कार्यशाळेत तुम्हाला अजून शिकायला मिळणार आहे कृषी उद्योजकतेचे पाच स्तंभ कोणते आहेत, योग्य व्यवसायाची निवड कशा पद्धतीने करायची, मार्केट रिसर्च आणि ग्राहकांची मानसिकता कशी ओळखायची, शेतमालावर प्रक्रियेतील कुठल्या कुठल्या संधी आहेत, ट्रेडिंग, प्रोसेसिंग, मॅन्युफॅक्चरिंग पर्यंत या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या, ब्रँडिंग, मार्केटिंग, कॅश फ्लो व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, बँक कर्ज, कायदेशीर प्रक्रिया, विविध शासकीय योजना जसं की P M F M E, C M F M E, A I F, A M I या इतर सगळ्या गोष्टींचं संपूर्ण माहिती आपल्याला एकाच छताखाली या कार्यशाळेमध्ये मिळणार आहे. कदाचित आतापर्यंत आपण वेगवेगळ्या सेमिनार्समधून खूप भाषणं ऐकली असतील, तुम्हाला विविध शासकीय योजना, मार्केटिंग या सगळ्यांविषयी गोष्टींविषयी कदाचित संपूर्ण माहिती असेल, परंतु या गोष्टी स्टेप बाय स्टेप प्रॅक्टिकली कशा पद्धतीने करायचा हे कधी तुम्हाला कोणी शिकवलंय का? तर तुम्हाला या कृषी उद्योजकतेच्या कार्यशाळेअंतर्गत या गोष्टींचं स्टेप बाय स्टेप ॲक्शन आणि प्रॅक्टिकल वर्किंग कशा पद्धतीने करायचं याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. ही कार्यशाळा शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल गणपती पॅलेस धुळे येथे होणार आहे. सकाळी नऊ पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत कृषी उद्योजकता या विषयावर संपूर्ण दिवसभर आपण माहिती घेणार आहोत. या कार्यशाळेत तुम्हाला सहभागी व्हायचे असेल तर याची नोंदणी फी आहे एक हजार नऊशे नव्याण्णव, पण जर तुम्ही पंधरा मे आधी याची नोंदणी केल्यास तुम्हाला विशेष सवलत मिळणार आहे. अर्थात तुम्ही एक हजार पाचशे नव्याण्णव मध्ये याची नोंदणी करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या मित्रांसमवेत किंवा ग्रुपमध्ये शेतकरी उत्पादक कंपनी असल्यास तिचे सगळं संचालक मंडळ या कार्यशाळेमध्ये सहभागी होणार असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा विशेष सवलती आहेत. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी या कार्यशाळेत कशा पद्धतीने नोंदणी करायची, या कार्यशाळेविषयी मध्ये आपल्याला अजून काय काय माहिती मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती उपलब्ध करून देतील. या कार्यशाळेत आपल्याला दिवसभर वन टू वन डिस्कशन करायचे आहे, त्यामुळे या कार्यशाळेमध्ये आपण मर्यादित संख्याच ठेवलेली आहे. जास्त पार्टिसिपेंट्सला यामध्ये सहभागी होता येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला सहभागी व्हायचे असेल तर आत्ताच नोंदणी करा. शेतीतून स्वावलंबन साधायचं असेल तर कृषी उद्योजकतेकडे वळल्याशिवाय पर्याय नाही आणि कृषी उद्योजकता या कार्यशाळेअंतर्गत तुम्हाला उद्योग व्यवसाय कसा करायचा या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती मिळणार आहे. स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन मिळणार आहे. तर मग लवकरच आपला उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी, त्याविषयी आवश्यक मार्गदर्शन मिळवण्यासाठी या कार्यशाळेला नोंदणी करा. एकतीस मे रोजी हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी भेटूयात आणि कृषी उद्योजकतेबाबत संपूर्ण माहिती घेऊयात. धन्यवाद.
अजित शिवाजी जाधव.
आपण कुठून आहात?
चांदवड. मला माहिती, म्हणजे मी ऑलरेडी सरांना एकदा भेटलेलो होतो इथं प्रत्यक्ष, देवेंद्र सरांना. तर तेव्हाच मला माहीत होतं की हे जे काम करताय ना, थोडंसं वेगळ्या लेवलचं आहे.
अ, खरं तर जेव्हा आलो किंवा कार्यक्रमाची माहिती पडली तेव्हा मनात खूप सारे प्रश्न होते. फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल किंवा ऑर्गनायझेशन असेल, त्या संदर्भातले काही प्रश्न होते जे मी फक्त युट्यूबवरती ऐकलेले होते, पण त्यांचे प्रश्न जे होते त्याचे उत्तर मला काही सॅटिस्फॅक्शन किंवा समाधानकारक मिळत नव्हते. अं, देवेंद्र सरांचे जे लेक्चर झाले किंवा इतर कोणते जे सेशन झाले त्यातून खूप साऱ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या.
फार्मर प्रोड्यूसिंग कंपनी एक्चुअली होता क्या है, उसका नॉलेज देने के लिए आया था मैं यहाँ पर और सारा नॉलेज बहुत प्रॉपर तरीके से डिलीवर हुआ.